आग्रह करतो की वंदे मातरम असेल आणि त्याच्या अनुषंगिक ज्या काही आनंद मठ असतील, अरविंदो घोष असतील, बंकिमचंद्र चॅटर्जी असतील, आपल्या इतिहासाशी संबंधित माहिती आपण आवर्जून जाता जाता इंटरनेटवर वाचावी. शेवटी त्याच्यातनं आपल्याला जी स्फूर्ती घ्यायची आहे ते म्हणजे आपण सर्वांनी एकत्र राहून देश असाच बळकट ठेवावा आणि त्याला कायमस्वरूपी प्रगत करत राहावं. एवढं आपण जर याच्यापासनं स्फूर्ती घ्यावी अशी मी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती करतो आणि माझे भाषण अगदी थोडक्यामध्ये समाप्त करतो. बोला वंदे वंदे.
सावरकरांनी फक्त महाराष्ट्र बघितला असता, गांधीजींनी गुजरात, बोसांनी बंगाल, भगतसिंगांनी पंजाब, तर भारत स्वतंत्र झाला असता का?
तुम्हाला देश हवा की देशाचे तुकडे?
तेव्हा तुमच्यासारखे कोणत्या विचारांचे असते?
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मन.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देते.
विद्यार्थी, प्रशिक्षणार्थी, सहभागी सर्व सहकारी आणि पत्रकार बंधूंनो, बंकिमचंद्र चटर्जी यांच्या आनंदमठ या कादंबरीने 1800